प्रशांत ड्रायव्हर, आपण स्टेज बसिया, आपलं बक्षीस घेऊन जावा. इथं भंडारे साहेब थांबलेत. पांडाकार 12 का हा.
सुटला. गड क्रमांक या मैदानातील 18 पळतोय. 18 मध्ये सुंदर अशा दोन गाड्या पळतायत. अलीकडं उंबर्डेकरांचा सोन्या पळाला आणि साथेवाडीकरांचा सुंदर. गड क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी नंद्या फॅन्स क्लब सातेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या करण ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सोन्या फॅन्स क्लब उंबर्डेकरांचा सोन्या आणि डावीला पळाला.